ताई, न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर अद्याप तुम्ही जामिनासाठी अर्ज केलेला नाही. नेमका कधी जामिनासाठी अर्ज करणार आहेत, काय पुढची प्रक्रिया आहे?
आम्ही सगळे परिवारातली लोकं मिळून हा निर्णय घेणार आहोत आणि जेव्हा आम्हाला जामिनासाठी अर्ज करायचा आहे तेव्हा कळेलच.
ताई, दुसरी गोष्ट अशी की पुणे पोलिसांनी जे काही तिन्ही वेळेस कोर्टामध्ये वेगवेगळे वक्तव्य केले आणि तिन्ही वेळेस पुणे पोलीस चुकलेले आहेत किंवा त्याच्या अगोदरपासून जवळजवळ आरोप केले जातात की संशय आहे सगळ्यामध्ये, तुम्ही कसं बघता याच्यामध्ये? म्हणजे रिमांड कॉपीमध्येच थेट त्यांच्या पहिल्याच दिवशी त्यांच्या प्रिंटिंग मिस्टेक म्हणून सांगितलं ते.
प्रिंटिंग मिस्टेक जे कबूलही केलं.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नांमध्येच सगळे उत्तर आहे.
Pranjal Khewalkar रेकॉर्डचे गुन्हेगार आहेत असं सांगितलं होतं ताई, आणि त्याच्यानंतर
नाही ताई, पण तपास अधिकाऱ्यांनी ज्या आत्ताच्या युक्तिवादामध्ये सांगितलं अशा पद्धतीने पुढ्या मिक्स करणे, पुणे पोलिसांचं विधान अशा पद्धतीने बघता तुम्ही?
हे बघा, ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेचा विषय आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोघंही म्हणजे सरकारी पक्ष आणि आमच्या पक्षाची जी बाजू आहे ती त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यावरती न्यायालयाच्या बाहेर तरी मी वक्तव्य करणं चूक आहे, कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ते वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतोय.
तुम्ही राज्यभर महिलांचे प्रश्न वेगवेगळ्या प्रश्नांवरती बोलता, खोटे नाटे गुन्हे राज्यभर दाखल होतात, पण जेव्हा तुमच्या परिवारात असं घडलं, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे मान्य आहे, पण जेव्हा तुमच्यावर हे आलं तेव्हा काय एकूण तुमच्यावर आपली सगळी तुम्ही सांगा.
ताई
मी तुम्हाला सगळं सांगितलंय की आत्ता हा विषय न्यायप्रविष्ट आहे. ह्या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडेल.
ताई
फडणवीसांशी बोललात तुम्ही किंवा बोलणार आहात गृहमंत्र्यांसोबत?
नाही, मी अजून कोणासोबतही या बाबतीमध्ये बोललेले नाही आहे.
बरं,
सरकार खरं तर असं बोलणाऱ्यांच्या विरोधात प्रत्येक वेळेस काही ना काही कारवाई करत राहतं, तशीच ही कारवाई झाली असं तुम्हाला वाटतंय?
ताई ताई ताई
असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय.
ताई काही पोलिसांकडून दावा केला गेलाय कोर्टात की आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट खेवलकरांच्या मोबाईलमध्ये सापडलेला आहे.
बघा, जी केस दाखल झालेली आहे ती NDPS ॲक्टच्या अंतर्गत आहे. NDPS ॲक्टचे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातून ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे.
ताई, पण आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतः पोलीस म्हणजे तुमच्या वकिलांच्या माध्यमातून अर्ज दिला होता की गुगल ड्राईव्हमधले पासवर्ड आमदारांकडे जातात ते, त्यानंतर लगेच लगेच दुसऱ्या दिवशी पुणे पोलीस न्यायालयात सांगतात की काही अश्लील व्हिडिओ आहे.
गुगल ड्राईव्हचा पासवर्ड त्याची काय माहिती दिली का
तुम्हाला काय एकूणच या संदर्भात व्हायरल होण्याची भीती वाटते का काय?
असं काहीही नाही. त्या दिवशी मी CP कार्यालयामध्ये माझ्या मिस्टरांना भेटायला गेले होते आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते, कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी. मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सहज CP कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले होते.
ताई?
आणि
हे सगळं प्रकरण झाल्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे की दिव्याखाली अंधार आहे हा सगळा, तुम्ही टीका करत असता मात्र तुमच्याच घरातलं हे प्रकरण झाल्यानंतर टीका केली तुमच्यावर.
करू द्यात ना, मग काय झालं?
पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावरती तुम्ही
योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार आहे.
पोलिसांनी पाळत ठेवली त्याच्यावर तुम्ही पोलिसांसोबत बोलला होता, तर त्याच्यावर काय तुम्हाला उत्तर दिले पोलिसांनी?
ते येऊन भेटून गेले. पाळत ठेवणं, त्यांनी असं सांगितलंय की पाळत ठेवणं हा आमचा हेतू नव्हता. ठीक आहे, त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते सांगितलंय, झालं.
तुमच्या वकिलांकडून कोर्टात असं सांगितलं गेलं की त्यातल्या ज्या मुली आहेत त्यातली एक मुलगी पोलिसांनीच प्लांट केलेली आहे, हे सगळं ट्रॅप लावलेलं आहे आणि खेवलकरांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय.
ते सगळं न्यायालयीन प्रक्रियेमधला विषय आहे. तुम्ही मला त्या केसच्या संदर्भात जी न्यायालयामध्ये चर्चा झालेली आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत योग्य ती भूमिका मांडणारच आहोत.
ताई, पण टार्गेट केलं जातंय का विरोधी पक्ष? कारण बघा, तुम्ही असतील, रोहित दादा असतील, Eknath Khadse साहेब असतील, हे जे सगळे विरोधी पक्षातले नेते आहेत ना, ते कुठल्या ना कुठली एक गोष्ट घेऊन वारंवार ट्विट करतात, सरकारवरती टीका करतात. मग जाणून बुजून तुम्हाला टार्गेट केलं जातं असं वाटतंय तुम्हाला आता सगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांना?
असं म्हणायला जागा आहे. आणि तुम्ही म्हणतायत ना, मी जे काय महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं या केसच्या संदर्भामध्ये बघते आहे तर ते प्रत्येकाला हेच वाटतंय.